करतो. एक काम करा, कॅबिन मधून फाईल आणा ठेवलेली ते. चला, आज खूप काम आहेत, लवकर खतम करूयात.
नमस्कार साहेब.
हा, आले का तुम्ही?
हो साहेब, बोला ना, काय सेवा करू?
सेवा काय नका करू, ते तुम्ही काल आले का नाही कामाला? हा, तुम्हाला बोललो होतं ना सुट्टी मारायची नाही ते.
सॉरी साहेब, पुढच्या वेळेस असं नाही करणार.
अहो, तुम्ही अशी जागा चेंज नका करू, एका साईडलाच उभं राहा ना.
सॉरी साहेब.
ठीक आहे, ठीक आहे, एवढेच माफ करतो. एक काम करा, कॅबिन मधून फाईल आणा ठेवलेली ते ब्ल्यू कलरची.
ठीक आहे सर, आता लगेच आणतो.
असा राग येतो ना अशा लोकांचा, यांना कशाला ठेवलं तेच कळत नाही. त्याला फोन करून सांगतो, त्याला काढून टाका आता. हॅलो, अरे ऐक ना, ते आपल्याला ना नवीन पिऊन पाहिजे, जरा लवकर लवकर बघ, जर भेटला तर बरं होऊन जाईल.
सर.
अरे तुम्ही तर फाईल आणायला गेले होते ना?
ते सोडा, तुम्ही आता काय बोलत होते माझ्याबद्दल?
अहो, जागा अशी चेंज करू नका हो, एका ठिकाणी राहून बोला ना.
ते सोडा हो, तुम्हाला माहिती आहे मी किती वर्ष काम केलंय?
ते मला कसं माहित असणार, मी तर आता जॉईनिंग केली ना.
मी 10 वर्षापासून काम करतो माहिती आहे या ऑफिसमध्ये.
हे बघा, आता तुम्ही काम नाही करू शकत ऑफिसमध्ये.
हे तुम्ही डिसाईड का करू शकता? हा, मला माझ्यावर काम होतं हे मला माहिती आहे ना.
हे बघा, मला तुम्ही कामाला नकोय.
मी असं काम नाही सोडणार, मी अगोदर सांगून ठेवतोय.
हे बघा, माझे काम पेंडिंग मध्ये पडलीत. मी तुम्हाला काम सांगून तुमचे काम करतच नाही तर मी तुम्हाला काय ठेवू?
कोणतं काम नाही केलं तुमचं? सगळे तर काम करतोय.
काय किती खोटं बोलता राव तुम्ही.
सांगा सांगा, कोणतं काम नाही केलं मी?
मी आता तुम्हाला एक फाईल मागितली होती, कुठे गेली ब्लू कलरची?
हा हा, ती फाईल होय. अहो ठीक आहे, आजच्या दिवस विसरलो, उद्यापासून करा ना परत.
हे बघा, खोटं बोलू नका, तुम्ही दररोज असंच करता म्हणून तुम्हाला कामाला ठेवायचं नाही मला.
मला माहिती नाही, तुम्ही मला कामावून काढू शकत नाही, बस.
हो, म्हणजे आजपासून बस तुम्ही का? हा.
मला माहित नाही, फक्त मला कामावून घरी जायचं नाहीये, मला काम करायचंय.
मग कामं तर नीट करा ना, कामं का करत नाही तुम्ही?
हे बघा, एवढे दिवस माफ करा, मी करतो काम, थोडा टाइम द्या मला.
अहो, कसला टाइम द्यायचा तुम्हाला? टाइम होऊन गेला तुमचा आता. घरी राहा, कामाला चाललेत.
म्हणजे तुम्ही ऐकणार नाहीत आता माझं?
हो, नाही ऐकणार.
बघून घेईन तुम्हाला मी.
हो, आताच बघून घ्या, मी पण तुम्हाला बघून घेईन.
बघाच आता मी काय करतो.
करा काय करायचं ते, परत आता निघा.
तुम्ही बघाच कशी वाट लावतो तुमची आता.
हा, लाव लाव, घाबरतात का तुला? आजकालचे लोक घाबरत नाही. याला नाही माहिती माझी ओळख किती आहे. आता बघाच. हॅलो, हे हॅलो, हा वकील साहेब, उद्या भेटा मला. हो हो, ठीक आहे ठीक आहे, चला. आता याला कळेल मी कोण आहे ते.